हा विजय आहे सर्वसामान्य जनतेचा विजय आहे महायुतीचा विजय आहे ज्या प्रकारे प्रचार यंत्रणा विरोधकांनी राबवली गेली त्याचा राग व्यक्त केला के या ठिकाणी की लाडक्या बहिणी या योजना बंद पडतील बंद केल्या जातील अशा पद्धतीचा अपप्रचार केला गेला लोकांना सांगितलं गेलं आणि म्हणून महिलांनी एक जीव होऊन त्या ठिकाणी मतदान केलं जे वीजबिल माफीचा जो मुद्दा असेल तो सुद्धा अनेक शेतकऱ्यांना तो भावला त्याबरोबर जे काही प्रचार यंत्रणा राबवली त्याच्यावर माझ्यावर अनेक प्रकारचे नको नको ते आरोप केले गेले आरोप करणारे एक महिन्यापूर्वी माझ्याबरोबर होते थे। त्याच्यानंतर मी मलिदा गँगचा नायक दिसायला लागलो <laughs> मी नऊटंकी दिसायला लागलो किती दिवस महिन्याच्या अगोदर मी आम्ही बरोबर होतो आणि लगेच त्या नवटंकीच दिसलं नाच्या दिसलं काय तर मराठा विरोधी मराठा विरोधी असेल तर प्रत्येक मराठा गावात आज एक्स्ट्राची मतं त्या ठिकाणी मला आहे बरोबर आणि म्हणून तरुण वर्ग हा पेटून उठला त्यांनी सांगितलं का बाबा तो माणूस ज्या पद्धतीनं वागला आणि त्याच तुम्ही फक्त जाती जाती तेड़ ते निर्माण करायचा प्रयत्न करता जनतेला आता मान्य नाही तो दिवस वीस वर्षापूर्वीचा होता ते राजकारण होत होता आता होणार नाही हे जनतेने दाखवून दिलं धन्यवाद